आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
बिनविरोधाचा दडपशाहीला ठाम उत्तर. प्रभाग 1 अ अनुसूचित जाती श्याम गंगातीरे अपक्ष उमेदवाराचा जनतेत दमदार प्रवेश. जामनेर नगरपरिषद निवडणुकीचा बिगुल वाजता शहराच्या राजकारणात बिनविरोधाचा गाजावाजा जोर पकडतो आहे. अशा वातावरणात प्रभाग क्रमांक 1 अ अनुसूचित जातीसाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले श्याम गंगातीरे यांनी कोणत्याही दबावाला न जुमानता जनतेच्या हक्काची निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला. आज प्रभागात गंगातीरे यांच्या नेतृत्वात आशीर्वाद कलश यात्रा काढण्यात येणार असल्याने प्रभागातील तरुण, व्यावसायिक, महिला गट आणि असंघटित कामगारांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. MJ न्यूजशी बोलताना श्याम गंगातीरे यांनी बिनधास्त भूमिका मांडली. त्यांनी विकास आणि रोजगार या दोन मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवत सांगितले की, प्रभागातील तरुणांचा लघु व्यवसाय हा माझा प्रमुख अजेंडा आहे. युवकांना उद्योग, छोटे स्टार्टअप, असंघटित व्यवसायांना शासकीय योजना मिळवून देण्यासाठी मी प्रत्यक्ष काम करणार आहे. त्यांच्या मते गेल्या अनेक वर्षापासून नाले, रस्ते, प्रकाश योजना, पिण्याचे पाणी या प्रश्नावर फक्त कागदोपत्री काम झाली, परंतु प्रत्यक्ष विकास अपुरा राहिला. या मुलाखतीत त्यांनी आशीर्वाद कलश यात्रेचा हेतू नेमका काय आहे ते आपल्याशी त्यांनी खुलासा केलेला आहे. गंगातीरे म्हणाले, ही केवळ प्रचार यात्रा नाही, ही जनतेच्या आशीर्वादाची यात्रा आहे. आम्ही मते मागायला नाही, विश्वास मिळवायला निघालो आहोत. या यात्रेत महिला, बचत गट, तरुण उद्योजक, समाजातील ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थी वर्गाचा विशेष सहभाग अपेक्षित आहे. सध्या काही गटांकडून बिनविरोध निवडणुकीसाठी दबाव आणल्याच्या चर्चा रंगल्या असताना श्याम गंगातीरे यांचा निर्णय लोकशाहीला बळ देणारा मानला जात आहे. लोकशाहीमध्ये लोकांचा हक्क हिरावून घेण्याचा कोणालाही अधिकार नाही. गंगातीरे. श्याम गंगातीरे या उमेदवाराचा मुख्य अजेंडा घोषणावाक्य आहे. यांचे विशेष घोषवाक्य म्हणजे विकास दिसणारा नाही तर उत्तर देणारा हवा, तरुणांना न्याय, उद्योजकांना साथ, प्रभागातील सुविधा, सर्वांसाठी सन्मान. MJ news या यात्रेचे थेट रिपोर्टिंग व सविस्तर विश्लेषण घेऊन लवकरच आपल्यासमोर येणार आहे. मी आपल्यासोबत dadarao wagh. आपण पाहत आहात MJ news, निर्भीड निडर जनतेचा आवाज. याविषयी पुढील अपडेटसाठी आमच्याशी संपर्क करण्यासाठी आमचा संपर्क क्रमांक 8806260298, 9421513460. तर लक्षात असू द्या, MJ न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा, जेणेकरून पुढील निवडणुकीविषयी असलेले अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर नगर परिषद निवडणूक 2025 लागू झालेली आहे. त्याचप्रमाणे फॉर्म भरणी आणि माघार आणि प्रत्यक्षात आता माघारीनंतर आता प्रचारसुद्धा सुरू झालेला आहे. याचप्रमाणे जामनेर शहरातील अनेक ठिकाणी वातावरण आपल्याला माहितीच आहे की बिनविरोधाचं वातावरण आहे. अशातच तटस्थ असणारे एक उमेदवार, ज्यांची जर आपण म्हटलं RSS हिच्यातून विचारधारेतून निघालेले, त्याचप्रमाणे एक आपली नवीन चेहरा म्हणून प्रभाग एकमधून उपस्थिती असणारे आणि तटस्थ भूमिका गाजवणारे असे उमेदवार म्हणजे आपल्यासोबत श्यामभाऊ गंगातीरे आहेत. आपण त्यांना विचारू की ते त्यांची लढत कशी आहे. नमस्कार श्यामभाऊ.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं MJ न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, आपण कोणत्या प्रभागातून उभे आहेत आणि आपली एक कार्यप्रणाली काय आहे?
मी श्याम सीताराम गंगातिरे, प्रभाग क्रमांक 1 अ अनुसूचित जाती या प्रवर्गातून निवडणुकीस सामोरे जात आहे. मी एक सर्वसामान्य कुटुंबातील गरीब उमेदवार म्हणून जनतेचा एक सर्वसामान्य चेहरा म्हणून समोर येत आहे.
बरं, सर्वप्रथम आपल्याला कोणता मुद्दा घेऊन सर आपण जनतेसमोर जाणार आहात, जेणेकरून वार्ड क्रमांक 1 मधील तुम्हाला कोणता मुद्दा असा वाटतो की ज्यामुळे मागील पंचवार्षिकमध्ये जे कामं घडलेले नाही तो मुद्दा घेऊन आपण जनतेपुढे जाणार आहात?
मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे कोणी नगरसेवक निवडून आलेले जरी असतील त्यांनी 5 वर्षात एकदाही या वार्डाकडे ढुकून पाहिलेलं नव्हतं आणि ज्या समस्या असतील त्याच जागेवर त्या समस्या जशाच्या तशा ॲज it is आजही आहे. त्या सर्व समस्यांच्या निपटाऱ्यासाठी मी आज जनतेचा सेवक म्हणून, जनसेवक म्हणून त्या जनतेसाठी आज इथे अपक्ष उमेदवार म्हणून निर्भीडपणे तटस्थ भूमिकेमध्ये उभा आहे.
काय सांगा तुम्ही आजची यापुढील आपली रणनीती कशी असेल?
माझी रणनीती जी आहे की मी गरीब जरी असलो तरी मला सर्वसामान्य जनतेचा अपार प्रेम, तरुणांचं आणि बाल अबाल वृद्ध या सर्वांचं मला खूप प्रेम हे भेटते, अतोनात प्रेम भेटते. त्याच्यामुळे माझ्या ज्या आशा आकांक्षा ज्या आहेत त्यांच्यासाठी काही करून दाखवायच्या त्या त्यांनीच माझ्या अति उंचावून दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी आता खूप जोमाने कामाला पण लागलेलो आहे आणि माझ्या पाठीशी जी जनता मला दिसत आहे, काही दृश्य स्वरूपात असतील, काही अदृश्य स्वरूपात असतील, काही डायरेक्ट इनडायरेक्ट जे आपण म्हणतो अशा पद्धतीने मला सगळीकडून पाठिंबा हा मिळत आहे.
बरं, आपण विकास कामाबद्दल काही जनतेसमोर काही सांगणार का की बाबा ही विकास कामं तुम्ही करणार आहात किंवा वार्डातले काही जे कामं थांबलेले आहेत त्यावर काही प्रकाश टाकणार आहात का?
आहे बऱ्याचशा ज्या म्हणजे सगळ्या ज्या स्वच्छतेच्या काही समस्या असतील, महिलांच्या संदर्भातले काही कार्यक्रम असतील किंवा जे हनुमान जागृत मंदिर आहे त्याचा जो सभामंडपाचं काम थांबलेलं आहे ते मी पूर्ण करणार आहे.
जे बुद्धविहाराचं किंवा इकडे जे ओपन स्पेसमधलं जे काम रखडलेलं आहे ते मी पूर्ण करणार आहे. हा जो आमचा प्रभाग आहे, ह्या प्रभाग अनुसूचित जातीसाठी जो सोडलेला आहे तो याच्यासाठी सोडलेला आहे की दलित वस्ती सुधार समिती अंतर्गत दलित वस्ती सुधारसाठी जो निधी आलेला असतो त्या निधीचा पुरेपूर फायदा ह्या सगळ्या वार्डासाठी कसा करून घेता येईल हे मी करणार आहे.
सर्वात मोठा प्रश्न म्हणजे जामनेर शहरामध्ये एक प्रश्न जास्त उद्भवतो आहे की जे ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये आज मंगल कार्यालयाने अतिक्रमण टाकलेले आहे. त्यामुळे म्हणजे प्रभागातील जे लहान मुलं असतात, वृद्ध असतात, त्यांना फिरण्यासाठी या बसण्या उठण्यासाठी जागा नाही आहे अशी चर्चा नेहमी प्रभागात सुरू असते. यावर तुम्ही काहीतरी एक वेगळं नगरपालिकेमध्ये आल्यानंतर काही सुचवणार आहात का?
निश्चितच, कारण नेमकं काय झालं आहे की जे ओपन स्पेस होते त्यासाठी मंगल कार्यालयासारखेच ते सभामंडप हे तयार झालेले आहे. पण लहान मुलांसाठी बालोद्याने असतील, महिलांसाठी बसण्या उठण्याचं ठिकाण असेल किंवा त्यांना व्यायामासाठीचे जे वृद्ध असतील त्यांच्यासाठी बसण्या उठण्याचं जे ठिकाण असेल त्याचीसुद्धा या आपल्या प्रभागाला गरज आहे, सक्त गरज आहे.
प्लेग्राऊंड. तर आपण बघितलं, हे होते आपल्यासोबत श्यामभाऊ गंगातिरे. आणि काही सांगणार आहे अजून?
तसंच आजचा जो माझा कार्यक्रम मी ठरवलेला आहे नियोजित की मी गरीब असल्यामुळे माझ्याजवळ खर्चाला पण जास्त पैसा नाही असं धरून जरी चाललं तरी काही हरकत नाही. आणि निवडणूक लढायला हा सर्वसामान्य जनतेचा चेहरा हा असणं आवश्यक आहे. पैशाला इथे कुठेच थारा माझ्यासाठी तरी येणार नाही आहे, पण मी माझ्या स्वयंप्रेरणेने व लोकांपर्यंत एक कलश मदत मतदान म्हणून एक कलश यात्रा मी काढणार आहे.
नाही,
म्हणजे त्यांच्याकडनं आशीर्वाद यात्रा काढणार आहे की तुम्ही मतदान रूपी मला 1 रुपया असेल, 2 रुपये असतील, 5 रुपये असतील, जे काय असेल तुम्ही मला ते मतदान रूपी मदत मतदानासाठीची प्रेरणा म्हणून ते त्यांच्याकडनं मी आज घेणार आहे.
म्हणजे आशीर्वाद यात्रा काढणार आहे ते तुम्ही द्यावा. तर आपण बघितलं, श्यामभाऊंनी इथं एक संदेश दिलेला आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी मी रॅली काढणार आहे आणि या आशीर्वादासाठी मी एक कलश यात्रा घेऊन प्रत्येक घरी प्रभागातील मतदारांकडे माझ्या भिकेच्या स्वरूपात मी त्यांना मतदान मागणार आहोत. त्यामुळे कुठंतरी म्हणजे जो उमेदवार आहे त्या उमेदवार आज प्रभागात जेव्हा जाईल तेव्हा त्यांना समजेल की हा प्रत्यक्ष उमेदवार आपल्या तळागाळातून प्रभाग एक म्हटला म्हणजे गरीब आणि कामगार असेच व्यक्तीकडे असतात, जास्त करून नोकरदार वर्ग नाही आहे इकडे. त्यामुळे या गोष्टीकडे कुठंतरी त्यांच्याकडे सहानुभूतीकडनं पाहिल्या जाईल आणि त्यांची अशी अपेक्षा आहे की याकडे माझ्याकडे लक्ष देऊन नक्कीच नक्कीच जनतेने मला आशीर्वाद द्यावा अशी त्यांना इथे अपेक्षा बाळगलेली आहे. पुढे काही अजून आपण सुचवणार आहात का?
जसं जसं मी आपल्याला सांगितलं की बाल, आबाल, वृद्ध, महिला यांच्यासोबतच सर्वात मोठा जो युनिक आपल्याकरता जो प्रश्न आहे तो म्हणजे तरुणांचा. आज तरुणाई ही बेरोजगार झालेली आहे आणि ती व्यसनाधीनतेकडे कुठेतरी चाललेली मला दिसते आणि तो सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न माझ्या डोळ्यासमोर आहे की जेणेकरून त्यांना जे काही सगळ्या वरतून शासनाच्या ज्या योजना आलेल्या असतात त्या योजना त्या तरुणांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे मी करणार आहे, जेणेकरून त्यांच्या हाताला सूक्ष्म, लघु आणि जे काही छोटे छोटे उद्योग असतात त्याच्यासाठी जे जे अनुदान मिळत असते ते मी त्या तरुणांना मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर जे तरुण असतात ते सुशिक्षित असतात, पण ते फक्त म्हणायला सुशिक्षित असतात. आणि मला आठवते, मी एक अभ्यासिका सुरू केलेली होती. त्या अभ्यासिकेच्या माध्यमातून जवळजवळ 18 ते 20 मुलं हे शासकीय नोकरीमध्ये लागले. त्यावेळेस कुठलीही म्हणजे हे नव्हती, लाईटचा पण म्हणजे प्रॉब्लेम होता. अशा परिस्थितीत ते अभ्यासिका मी चालवलेले आहे. आज हे अभ्यासिका आपल्या आमच्या भागामध्ये इथे कुठेच दिसत नाही आहे. तर अशा तरुणांसाठी मी अभ्यासिका पण चालू करणार आहे की जेणेकरून ते त्यांचा पदवी परीक्षा झाल्यानंतर ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात त्यांचा ते अभ्यास करून तिथून ते नोकरीसाठी उद्युक्त होऊ शकतात.
तर आपण बघितलं, तरुणांसाठी सुद्धा इथं कुठेतरी लघु उद्योगांसारखे प्रकार नगरपालिकेतून सुचवून त्यांना उद्योग व्यवसायांना लावायचा प्रयत्न ते करणार आहेत. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा.